सोलापूर नवीन महिला हॉस्पिटलमध्ये गुरुनानक चौक येथे एका गरोदर महिलेने स्वतःला दाखल केले असता तिला महिला हॉस्पिटलच्या फरशीवर झोपवण्याचा अजब पराक्रम तिथल्या परिचारिकेने केला. सदर गरोदर महिला ही कळेने पीडित असताना हॉस्पिटलमध्ये दाखल झाली तरी तिला योग्य व्यवस्था न करता फरशीवर झोपवण्यात आले. ही सर्व घटना पाहून परिचारिकेला जेव्हा विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या उलट उत्तरे उद्धटपणे शहाणपणा करता का, तुम्हाला बघायचे का काय करते मी, अशी उत्तरे दिली. सदरहू घटना आणि त्याचा विचार करत असताना असं वाटते की खरंच आपल्या मनात माणुसकी भावना या सगळ्या गोष्टी शिल्लक राहिले आहेत का, आणि जर समजा ते राहिले असतील तर मग एक परिचारिका असे अभद्र व्यवहार एखाद्या रुग्णाशी कसं काय करू शकते? सदर घटनेची तक्रार करण्यास गेले असता कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे सोशल मीडियाला या संबंधित जागृती परही पोस्ट करीत आहे. धन्यवाद. बसवराज कोळी, रुग्णसेवक, सोलापूर जिल्हा, राष्ट्रवादी पार्टी, सोलापूर.
अण्णा.
नमस्कार, मी बसवराज रेवणसिद्ध कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वैद्यकीय शहर अध्यक्ष. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली रुग्णसेवा म्हणून काम करीत असतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की माचरला हा पेशंट गुरुवारी दुपारी तीन वाजता पेशंटला डिलिव्हरीसाठी घेऊन आलेला आहे. या डिलिव्हरीसाठी घेऊन आले तर त्यांच्या पेशंटला कोणीही लक्ष दिलेले नाही. लक्ष दिलं नाही म्हणून ह्यांनीच सांगण्यासाठी गेलात तर ह्यांनाच सांगलं की तुम्ही शहाणपणा करू नका, तुम्हाला का कोण आत एंट्री झाली आहे. पण पेशंटला एकटाच आत सोडलेले आहेत. पेशंटच्या जवळ कोणी नाही, कुठला डॉक्टर नाही, कुठला स्टाफ नाही. मी एवढंच सांगतो की तुम्ही स्टाफ नसताना आतमध्ये पेशंटला ठेवता कसा? आणि त्याला कळ आली, समजा कळमध्ये जर अचानक डिलिव्हरी झाली तर तुम्ही काय करता? आणि रातभर तसंच ठेवलेलं आहेत, रातभर आतमध्ये एकटीलाच आहेत आणि बाकी सगळे बाहेर झोपलेले आहेत. तर त्या, त्या, त्यासाठी ते आज सकाळी यांना मा-, माचरला यांचा कॉल आला. मी माचरला स-, मा-, माचरला यांना विचारलं की ते पेशंटला असं असं करत आहेत. मी मॅडमला विचारलं तर आमच्याकडनं चूक झालेली आहे, असं बोलायला नाही पाहिलं होतं, आम्ही दुर्लक्ष केलेलं आहे, तरी आमच्या इंगळे मॅडमला सांगून आम्ही योग्य ते त्यांच्यावर कारवाई करतात. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एवढं सांगतो इच्छितो की तुम्ही तर इंगळे मॅडमवर के-, योग्य ते कारवाई नाही केलं तर आम्ही आंदोलनाला उतरू.